श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गोकुळ अष्टमी आजचा व्हिडिओ असणार आहे. गोकुळ अष्टमीसाठी संपूर्ण पूजा मांडणी विधिवत कशी करायची, पाळण्यात कसे श्रीकृष्ण ठेवायचे ते सगळं पुढं दाखवलेलं आहे. गोकुळ अष्टमी दोन हजार पंचवीस पंधरा ऑगस्ट रोजी येत आहे. हा दिवस भगवान श्रीकृष्णांच्या जन्मोत्सवाचा दिवस म्हणून साजरा केला जातो. गोकुळ अष्टमीबद्दल थोडीशी माहिती तुम्हाला इथं मला द्यावीशी वाटते. गोकुळ अष्टमी हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे, जो भगवान श्रीकृष्णांच्या जन्माच्या जन्माच्या स्मरणार्थ केला जातो. त्याचप्रमाणे हा सण भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला येतो. या दिवशी सगळेजण उपवास करतात, कृष्णाची पूजा करतात आणि रात्री कृष्णाच्या जन्माच्या वेळी उत्सव साजरा करतात. त्याचप्रमाणे दहीहंडी साजरा करण्याचा सुद्धा या दिवशी प्रथा आहे. उपवास करणे हा एक महत्त्वाचा भाग आहे. उपवास दिवसभर करून रात्री बाराला कृष्णाच्या जन्मानंतरच उपवास सोडायचा असतो. म्हणजेच आपल्याला बघा पंधरा ऑगस्टला रात्री कृष्णाष्टमी साजरी करायची आहे, तर आपल्याला चौदाला रात्री बारापासून पंधराला रात्री बारापर्यंत उपवास करायचा आहे. कृष्णाची मूर्ती किंवा फोटोची पूजा करायची आहे. मंत्रोच्चार करून कृष्णाला नैवेद्य दाखवायचा आहे. कृष्णाच्या वेळीस आरती, भजन, कीर्तने तुम्ही घरामध्ये करू शकता आणि कृष्णांच्या लीलाविषयी बोलू शकता. घरामध्ये तुमच्या पूजेच्या जागेवर आपल्याला बाळकृष्ण सुंदर सजवायचा आहे. कृष्णाच्या आवडीचा नैवेद्य लोणी, साखर, पेढे, खीर हे दाखवायचं आहे. मंत्रजप करायचा आहे. हा एक आनंददायी उत्साही सण आहे. या दिवशी तुम्ही कृष्णाच्या भक्तीत आणि उत्सवात सहभागी होऊन हा दिवस आपल्याला साजरा करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला कृष्णाष्टमी साजरी करायची आहे. काही साहित्य आत्ता आपल्याकडे उपलब्ध असतं नसतं, पाळणा सजवणे वगैरे, तर तुम्ही ते त्या त्या दिवशी करू शकता. पितळेचा, लाकडाचा, वेल्वेटचा, स्टीलचा असा कुठलाही पाळणा घेतला तरी चालतो. पाळणा नसेल तरीही तुम्ही नुसत्या कृष्णाची पूजा रात्री बारा वाजता करू शकता. बाराला सुंठवड्याचा नैवेद्य दाखवून तो खाऊन त्यानंतर तुम्ही आहार घेऊ शकता. जर जमत असेल तर डायरेक्ट मग दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही जेवण करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला कृष्ण अष्टमी खूप खूप छान पद्धतीने साजरी करायची आहे आणि साक्षात विष्णू भगवानांचा आशीर्वाद या दिवशी प्राप्त करून घ्यायचा आहे. या दिवशी करायच्या सेवा आणि उपाय लवकरच एका व्हिडिओमध्ये घेऊन येईन. तोपर्यंत तुम्ही आता पुढचा व्हिडिओ पूर्ण बघा की कशी कृष्णाष्टमी साजरी करायची. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना कशा आहात मैत्रिणींनो? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल आणि हसत असाल. तर शुक्रवारी आहे श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळ्या? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल आणि स्वामींच्या सेवेत रममाण असाल. श्रावण महिना म्हटलं की सोमवार, विविध आता आज तर अंगारकी असे सगळं काही आता सुरूच झालेलं आहे आणि त्यातच आहे शुक्रवारी गोकुळ अष्टमी. गोकुळ अष्टमीला रात्री बारा वाजता आपल्याला जन्मकाळ साजरा करायचा असतो. तर तो घरच्या घरी साध्या पद्धतीने कसा करावा हेच आपल्याला बघायचे आहे. कारण आपल्या घरातले कृष्ण म्हणजे आपल्या घरातला बाळगोपाळ सोडून दुसरीकडे जाण्यापेक्षा आपल्या घरातल्याच बाळगोपाळाची पूजा आणि हे जे सगळं आहे म्हणजे त्याचा जन्मकाळ साजरा करणं ह्याला खूप जास्त महत्त्व आहे. आणि कृष्ण म्हणजे साक्षात विष्णू भगवानांचा अवतार आहे. त्यामुळं या दिवशी हा जर तुम्ही विधी साजरा केला तर तुमच्या घरामध्ये सुख संपन्नता, लहान मुलं सुखी राहतील, ज्यांना मुलं नाहीत त्यांना मूल होईल, अशी ही मान्यता आहे. त्यामुळे आता कसा साजरा करायचा ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला एका तामणामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती घ्यायची आहे, कारण गणपतीशिवाय आपलं कोणतंही काम पूर्ण होत नाही. तर सगळ्यात आधी तामणामध्ये गणपतीची मूर्ती घेऊया आणि गणपती बाप्पांची पूजा करूया. या ठिकाणी मी सकाळी केलेली आहे, पण आता तुम्हालाही व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी हे आज पुन्हा करत आहे. तर गणपतीची पूजा करताना आधी तुम्हाला पाण्याने अभिषेक करायचा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आणि त्यानंतर पंचामृताने एक दोनच चमचे ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः. आणि त्यानंतर पुन्हा एकदा पाण्याने. हे झाल्यानंतर गणपती बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आणि शेजारीच आपण एक छोटासा पाट ठेवलेला आहे त्याच्यावर ठेवायची. त्यानंतर गणपती बाप्पाला चंदन आणि कुंकू लावून घ्यायचे. हे पूर्ण दाखवतेय कारण मग नंतर प्रश्न येतात की ताई हे नाही केलं ते नाही केलं, त्यासाठी पूर्ण करून दाखवतेय. कुंकू आणि चंदन लावून घेतलेलं आहे.
तर चला गणपती बाप्पाला या ठिकाणी आपण लाल फूल वाहून घेऊया. त्याचप्रमाणे दुर्वा वाहून घ्यायचे. दुर्वा वाहून झाल्यानंतर धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर तामणामध्ये आता कृष्णाची मूर्ती घ्यायची. हा माझ्या कान्हाचा पहिला ड्रेस आहे, किती छान आहे बघा, मस्त आहे. आता तो काढते आणि आपण दुसरा घालूया. आणि जन्माष्टमीसाठी मी अजून एक आणून अजून दोन तीन आणून ठेवले. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. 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 आता बघा आपण गुलाबाच्या पाकळ्यांनी पण स्नान घालून घेतलेलं आहे. आता आपण पुन्हा एकदा पाणी घालून घेऊया. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. आता यानंतर ही कृष्णाची मूर्ती काढून घ्यायची. हे जे पाणी आहे ते तीर्थ म्हणून सगळ्यांनी प्यायचं. आणि कृष्ण जन्म आहे, अतिशय हळूवार छान असं आपल्याला कान्हाला पुसून घ्यायचंय. खूप छान मोठ्या मूर्ती पण असतात, फक्त खूप मोठी मूर्ती घेतली ना कृष्णाची की आपल्याला त्याचं सगळं करावं पण लागतं, खूप नियम असतात त्याला. आता कृष्णाला छान चंदन लावून घेतलं, हे बघू शकता. पायांना पण लावायचं म्हणजे चरणांना. कृष्ण असतोच गोड, काही पण म्हणा की कृष्णासारखं गोड दैव दैवत कुठलंच नाही असं वाटतं कधी कधी. छान असं लाल वस्त्र घालते.
तुमच्याकडे जे असेल ते वस्त्र तुम्ही घालून घेऊ शकता आणि वस्त्र नसेल तरी काही नाही, म्हणजे जे आहे ते आहे, जेवढं आहे जसं आहे तेवढ्यात पूजा केली तरी चालते. कसं आहे, सजावटीपेक्षा वगैरे आपल्या परमेश्वरापर्यंत आपले भाव पोचले ना तरी बास असतात. आपल्याला आवड असेल, आपली परिस्थिती असेल तर आपण शंभर टक्के सजावट करावी, पण नसेल तर वाईट वाटून घेऊ नये. जेवढं आहे जसं आहे तेवढ्यामध्ये आपण सणांना महत्त्व द्यावं, त्या विधीला महत्त्व द्यावं, सेवेला महत्त्व द्यावं असं मला तरी वाटतं. काय बघ, आपल्या बाळ गोपाळाला छान असा सुंदरसा ड्रेस घालून घेतलाय. त्याला जरा मागं पिन लावावी लागते कारण लेस वगैरे नाहीये त्याला. आता ही जी कृष्णाची आपली मूर्ती आहे ती आपण आता स्वच्छ स्नान वगैरे घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला हा जो पाट आहे याच्यावर मस्तपैकी कृष्णाची मूर्ती, खाली चार अक्षता ठेवायच्या आणि त्यानंतर ठेवून घ्यायची. लालवर लाल दिसतेय का सांगा. आता आपण बाळगोपाळांना गंध लावून घेतलेलं आहे. त्यानंतर फुलं वाहून घ्यायची. पावणे बाराला साधारण बाराला पाच कमी असताना आपल्याला त्यांना पाळण्यात घालायचं आहे. तोपर्यंत ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आता हे झाल्यावर गाय वासरू म्हटल्यावर, सॉरी कृष्ण म्हटल्यावर गाय वासरू पाहिजेच, त्यामुळे या ठिकाणी आपण गाय वासराची पण छोटीशी पूजा करून घेऊया. गाय वासराला पण गंध लावून घ्यायचा आहे आणि फुलं वाहून घ्यायची आहे. पुसून घेतलेला आहे स्वच्छ करण्याचा काही अभिषेक नाही करतायत. म्हणूनच मी तुम्हाला सांगत असते की पितळी वस्तू घ्यायच्या. पितळी घेतल्या की आपल्याला पाहिजे तसा अभिषेक वगैरे करता येतो. फुल वाहून घेऊया. गणपतीला नैवेद्य दाखवून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला आता पाळण्यामध्ये कृष्णाला बसवायचं आहे. तर माझ्याकडे एक राधाकृष्ण पण आहे आयडिया, हे ठेवत आहे फक्त. ह्याची काय कोरडी पूजा आपल्याला करायची. आता हे झाल्यानंतर तुम्ही कृष्णाची आरती वगैरे सगळं करून घ्यायचं आहे. आणि कृष्णाची आरती करून झाल्यानंतर म्हणजे जय जयकार करण्यासाठी आपल्याला त्यांना पाळण्यात घालायचं आहे. आता बघा आपण इथं पाळणा सजवून घेतला आहे. सगळं सोनेरी लाल बहुतेक तुम्हाला त्यामुळे कमी दिसत असेल. तर छान असा पाळणा आपण सजवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये छान गादी घातलेली आहे. आता कृष्णाला आपल्याला त्यामध्ये विराजमान करायचं आहे. तर कृष्णाला छोटंसं मुकुट आणले, बघूया आपण बसतंय का. मुकुट, हंडी सगळं काही आणलंय मी. हे बघा ही हंडी आणली आहे. हंडी आणि हे त्याला काय म्हणतात फोडण्याचं असतं ते काठी, एकदम छान आहे. हे आपलं हाऊस म्हणून आणलेलं आहे मी. त्यानंतर हा कृष्णाचा मुकुट आहे, आपण घालून घेऊया. मुकुट शक्यतो हे इतके लहान असतात की नाही मोठे असतात की आपल्या छोट्याशा बाळगोपाळाच्या डोक्याला बसत नाहीत, तरी पण करायचा प्रयत्न बसवण्याचा. आता याला लेस पण नाहीये, बघूया तरी पण. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. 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 ही छान छोटीशी माळ आहे. हे सगळं ठेवणं आलं नीट, कारण की खूप छोट्या छोट्या वस्तू असतात बाळगोपाळांच्या. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हे कान आहेत बघा, बघते मला जमतायत का घालायला. नाही, हे खूपच छोटं आहे आपला कृष्ण, त्यामुळे हे काही जमणार नाहीये. चला दाखवते तुम्हाला एकदा जवळून. छानच दिसतोय, गोड दिसतोय. ठेवूया आता याच्यामध्ये. यात पण खाली अक्षता घालायच्या आणि ठेवून घ्यायच्या. आता मस्त नैवेद्य दाखवायचा. मी या ठिकाणी काजू ठेवलेत. आपण इथे चॉकलेट वगैरे पण ठेवू शकतो बरं का, चॉकलेट, बिस्किट, कारण कृष्णाला ते आवडतं. त्यानंतर थोडेसे फळं ठेवूया.
नैवेद्यं समर्पयामी. आता छान आधी तुपाचे दिवे लावून घेऊया आणि मग आरती करूया. आरती नाही, पाळणा म्हणूया. आरती काय तुम्हाला नाही दाखवली तरी सगळ्यांना जमते. आणि कृष्णाला अत्तर वगैरे लावून घेतलेला आहे आपण, तेव्हा मी व्हिडिओ कट केले होते. अत्तर असेल अत्तर लावू शकता, नसेल नाही लावलं तरी काही हरकत नाही. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते.